नाशिककरांच्या पारंपरिक आणि आधुनिक वस्त्रप्रावरणाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी शहरामध्ये कोजागिरी पौर्णिमेचं औचित्य साधत विधिवत पूजन करत शिंदे कुटुंबियांचं इंदू सिल्क आणि साडी या नवीन साडी दालनाचं उत्साहात उद्घाटन झालं. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी सुरू झालेल्या या दालनामुळे नाशिकमधील साडी खरेदीच्या अनुभवात एक नवी भर पडली आहे. विविध व्यवसायामध्ये प्रगतीपथावर असलेले शिंदे कुटुंबीय यांनी आता सिल्क अँड साडी या व्यवसायामध्ये पदार्पण केलं आहे. त्यांच्या आजी इंदू यांच्या नावानं साडीचं भव्य नवीन दालन पंडित कॉलनी, राजीव गांधी भवन यासमोर सुरू झालं असून दालनाचा शुभारंभ नाशिक मध्यच्या आमदार देवयानी फरांदे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. यावेळी आमदार देवयानी फरांदे यांनी या दालनाची पाहणी करत साडी खरेदीचा आनंद लुटत शिंदे यांच्या इंदू सिल्क आणि साडी व्यवसायाला शुभेच्छा दिल्या.
पंडित कॉलनीतील शिंदे सिल्क अँड सारीज ह्या दालनाचं उद्घाटन झालेलं आहे. नाशिककर महिला ह्यांना निश्चितच हे नवीन दालन साड्यांचं आवडेल. मी शिंदे परिवाराला मनापासून शुभेच्छा देते की त्यांच्या महिलांनी पुढे येऊन एका नवीन उद्योगामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे आणि चोखंदळ नाशिककर महिला त्याला उत्तम असा प्रतिसाद देतील. भरभरून शुभेच्छा देते. आपणा सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
इंदू सिल्क अँड साडी या दालनाच्या अप्रतिम कलेक्शनचा पारंपरिक वारसा ग्राहकांना बघायला मिळणार असून पैठणी, कांजीवरम, बनारसी सिल्क, इरकल, धर्मावरम अशा पारंपरिक साड्यांसह डिझायनर साड्या, हँडलूम आणि सध्याच्या फॅशननुसार विविध आकर्षक रंगांच्या आणि डिझाईन्सच्या साड्यांचा मोठा साठा या ठिकाणी उपलब्ध आहे. विशेषतः येणाऱ्या दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर या दालनामध्ये खास कलेक्शन दाखल करण्यात आलं आहे. त्यामुळे नाशिकमधील महिलांना एकाच छताखाली विविध प्रकारच्या साड्या पाहत आणि खरेदी करता येणार असून बस्त्याची देखील खास व्यवस्था करण्यात आली असल्याची माहिती संचालिका अपूर्वा शिंदे यांनी दिली.
नमस्कार नाशिककर. आज जुनी पंडित कॉलनी, लेन नंबर 6 इथे इंदू सिल्क साडी याचा शुभारंभ झालेला आहे. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे सर्वतोतर आभार आणि आज आपल्याकडे शोरूमचे उद्घाटन झालेले आहे. तर मी सर्व नाशिककर महिलांना विनंती करते की येत्या दिवाळी लग्नसराईमध्ये नक्की अवश्य भेट द्या. आपल्याकडे सिल्क, पैठणी, कॉटन, लग्न बस्त्याची अशी सर्व सोय आहे. तर तुमच्या प्रतिसादाची मी अपेक्षा करते. धन्यवाद.
या दालनाच्या उद्घाटनाप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांच्यासह विविध मान्यवर, त्याचबरोबर नातेवाईक, मित्रपरिवार यांनी भेट देत शिंदे कुटुंबियांच्या नवीन व्यवसायाला शुभेच्छा दिल्या असून या नवीन व्यवसायात कमीत कमी किमतीत ग्राहकांना चांगली सेवा देण्याचं आवाहन माजी नगरसेवक नंदू जाधव यांनी केलंय.
आज आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे आपल्या कोजागिरीचा सण सण आहे आज. या सणाच्या निमित्त साधून आमचे भाचे दीपक शिंदे व गजानन शिंदे यांनी आज इंदू सिल्क अशा या नावाने आपल्या कॉलेज रोडला राजीव गांधी समोर आपल्या ह्या भागामध्ये साड्यांचं होलसेल व किरकोळ असं साडीचं दुकान या ठिकाणी दुकानाचं उद्घाटन आदरणीय आमदार फरांदेताई यांच्या हस्ते झालेलं आहे. खरं तर मी माझ्या भाच्यांना आणि या दुकानदारांना एक विनंती करेल तर जसं आम्ही बांधकामामध्ये 100 घरं बांधून जो नफा भेटतो तो 1000 घरं बांधून जो नफा भेटल त्या हिशोबाने कमीत कमी किमतीत आपण आपल्या ग्राहकांना चांगली सेवा द्यावं अशी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना, माझ्या भाच्यांना सगळ्यांना विनंती करतो आणि ग्राहकांनी आमच्या या दुकानाचा अवश्य चांगला लाभ घ्यावा. याच्यातूनच आपलं नक्कीच आपलं हे व्यवसाय चांगला चालेल अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी इंदू सिल्क अँड साडीचे संचालक गजानन शिंदे, दीपक शिंदे, वैशाली शिंदे, स्वाती शिंदे, चेतन शिंदे, ऋतुजा शिंदे, सौरभ शिंदे, अपूर्वा शिंदे, अभिषेक शिंदे, माजी नगरसेवक जाधव संकुल ग्रुपचे संचालक नंदूशेठ जाधव, मधुकर शेठ जाधव, बांधकाम व्यावसायिक निलेश जाधव, गौरव जाधव, नयना जाधव, शुभांगी जाधव, रोहित जाधव, हरीश थोरात, अजय थोरात, किरण काटे यांसह मित्रपरिवार, नातेवाईक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.